भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारत सरकारने नागरी संरक्षणासाठी म्हणजेच सिव्हिल डिफेन्ससाठी सात मे रोजी देशभरात एक मॉक ड्रिल आयोजित केलंय. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला, ज्यामध्ये पाकिस्तानचा हात होता. या हल्ल्यानंतर सीमेवर गोळीबार वाढला आणि भारताने इंडस वॉटर ट्रीटी रद्द करण्यासारखी पावलं उचलली. या युद्धजन्य परिस्थितीच्या तयारीसाठी गृह मंत्रालयाने दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये नागरी संरक्षणाच्या दृष्टीने हवाई हल्ल्याचा इशारा, ब्लॅकआउट मेजर्स आणि सुरक्षित स्थळी जाण्याचा सराव करण्याचे आदेश दिले आहेत. हे मॉकड्रिल नागरिक आणि प्रशासनाला संकटासाठी सज्ज करण्यासाठी आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे मॉकड्रिल नक्की काय असतं, हे कसं घेतलं जातं आणि यात आपला रोल काय? तर आज आपण हे सर्व समजून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आपण एक एक करून सर्व प्रश्न समजून घेऊया. पहिल्यांदा मॉकड्रिल म्हणजे काय? मॉकड्रिल म्हणजे एक सराव चाचणी, ज्यामध्ये खऱ्या आपत्ती किंवा युद्धासारख्या परिस्थितीचा सामना कसा करायचा याचा सराव केला जातो. सध्या भारत आणि पाकिस्तानमधील तणाव वाढत असताना भारत सरकारने सात मे दोन हजार पंचवीस रोजी देशभरात मॉकड्रिल आयोजित केलंय. या मॉकड्रिलमुळे युद्धजन्य परिस्थितीत काय करायचं याची तयारी नागरिक आणि प्रशासनाला होईल. यात हवाई हल्ल्याचा इशारा, ब्लॅकआउट मेजर्स आणि सुरक्षित स्थळी जाण्याचा सराव असेल. आता हे मॉकड्रिल का आयोजित केलं जात आहे हे समजून घेऊया. भारत पाकिस्तान सीमेवर सध्या तणावाचं वातावरण आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचा भारताचा आरोप आहे. या पार्श्वभूमीवर सरकारला युद्धासारख्या परिस्थितीची तयारी करायची आहे. गृह मंत्रालयाने दोनशे चव्वेचाळीस जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल आयोजित केलंय, ज्यामुळे नागरिकांना संकटाच्या वेळी स्वतःचं रक्षण कसं करायचं हे कळेल. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धानंतर प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात मॉकड्रिल होत आहे. आता आपण समजून घेऊ मॉकड्रिलमध्ये काय काळजी घ्यावी. मॉकड्रिल दरम्यान काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. या परिस्थितीमध्ये शांत राहा. हा फक्त सराव आहे, त्यामुळे घाबरू नका. सूचनांचं पालन करा. सायरन वाजल्यावर जवळच्या सुरक्षित ठिकाणी जा. सुरक्षित जागा निवडा. खिडक्यांपासून दूर राहा. मजबूत टेबलाखाली लपण्याचा सराव करा. आपत्कालीन किट तयार ठेवा. पाणी, टॉर्च, प्रथमोपचार किट जवळ ठेवा. गर्दी टाळा. बाहेर पडताना धक्काबुक्की करू नका. या ड्रिलमध्ये सर्वसामान्य लोक कसे सहभागी होऊ शकतात तेही समजून घेऊया. तर स्थानिक प्रशासनाच्या सूचना ऐका. शाळा, कॉलेज आणि कार्यालयांमध्ये दिल्या जाणाऱ्या प्रशिक्षणात सहभागी व्हा.
कुटुंबासोबत सराव करा, विशेषतः मुलं आणि वृद्धांसाठी. मॉक ड्रिल मधून काय शिकलात याची नोंद ठेवा. याआधी मॉक ड्रिल कधी झालाय का? भारतात याआधी एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान असं मॉक ड्रिल झालं होतं. त्यावेळी हवाई हल्ल्याचा सायरन, ब्लॅकआउट मेजर्स आणि बंकरमध्ये लपण्याचा सराव झाला होता. एकोणीसशे एकाहत्तर नंतर इतक्या मोठ्या प्रमाणात मॉक ड्रिल झालं नव्हतं. आता पहलगाम हल्ल्यानंतर पुन्हा एकदा अशी तयारी होत आहे. पण आता सर्वांच्याच मनात हा एक प्रश्न असेल की मॉकड्रिल होत आहे म्हणजे खरंच युद्ध होणार आहे का? तर मॉकड्रिलचा अर्थ लगेच युद्ध होईल असा नाही, पण भारत पाकिस्तानमधील तणावामुळे सरकार सावध आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानने सीमेवर गोळीबार वाढवला आहे, तर भारतानेही कठोर पावलं उचलली आहेत. मॉकड्रिल ही फक्त तयारी आहे, जेणेकरून युद्धजन्य परिस्थिती आलीच तर आपण सज्ज राहू शकू. घाबरण्याचं कारण नाहीये, पण सावध राहणं खूप गरजेचं आहे. या मॉकड्रिलचं आपल्यासाठी खूप महत्व आहे. या मॉकड्रिलमुळे नागरिक आणि शासनाची तयारी तपासली जाईल. युद्धासारख्या परिस्थितीत जीव वाचवण्यासाठी आणि नुकसान टाळण्यासाठी ही तयारी महत्वाची आहे. त्यामुळे तुम्हीही सात मे रोजी होणाऱ्या या मॉकड्रिलमध्ये सहभागी व्हा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी माईक टेस्टिंग मराठीला नक्की सबस्क्राईब करा.